श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे 31 डिसेंबर. आज हा शेवटचा दिवस असणार आहे या वर्षातला, म्हणजे 2024 ला. 2024 ला टाटा बाय करण्याची वेळ आलेली आहे व आता आज रात्री 12 वाजता बरोबर आपल्याला नवीन वर्षाची म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. उद्या आहे 1 जानेवारी व 1 जानेवारी आल्यापासून बघा आपण प्रत्येक जण दरवेळेस दरवर्षी असो किंवा रोज असो किंवा नवीन वर्षात नवीन संकल्प करत असतो. तर या नवीन वर्षामध्ये शरीराला तुमच्या काही अशा सवयी लावून घ्या, अशा चांगल्या सवयी लावून घ्या ज्या तुमच्यासाठी उपयोगी पडणार आहेत, ज्या तुमच्यासाठी कार्य करणार आहेत आणि ज्या सवयी तुम्ही स्वतःच्या अंगाला लावून घ्याल त्या सवयी तुमच्यासाठी खरंच अत्यंत चांगलं असं काम करणार आहेत. त्यामुळे तुम्ही आवर्जून या सवयी तुम्हाला आवर्जून आपल्या अंगाला लावून घ्यायच्या आहेत. तर त्या गोष्टी अशा कोणत्या आहेत? जास्त तुम्हाला जास्त काही सांगत बसणार नाही, जास्त व्हिडिओ देखील मोठा नसणार आहे, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, नवीन वर्ष सुरुवात होते आता, असं म्हटलं तरी देखील चालेल, सरले ते वर्ष सरला तो काळ, नवी सुरुवात नवा आनंद घेऊन येत आहे 2025 साल. कारण 2024 मध्ये प्रत्येक माझ्या ताई दादाने काही सुखाचे क्षण बघितले असतील तर त्याहून अधिक दुःखाचे देखील क्षण बघितले असतील. आणि हे 1-2 महिने झाले तर जिथे तिथे बघा कुठे अपघात होत आहेत, कुठे काय होतंय, कुठे काय होतंय, भरपूर ठिकाणी भरपूर प्रकारचे म्हणजे मुलींच्यावरती मुलीवर अत्याचार असेल, लहान लहान मुलींना देखील सोडत नाहीत, अशा पद्धतीचे भरपूर प्रकरण आपण बघितलेले आहेत. पण जेवढं आपण दुःख बघितलेलं आहे त्याहून अधिक सुख बघू. कुठेतरी ही मानसिक वृत्ती ज्या लोकांची बदललेली आहे, जी लहान मुलांवर तुटून पडत आहे, त्यांची बुद्धी त्यांना देव देव किंवा त्यांना योग्य ती शिक्षा शासनातर्फे मिळेलच, पण कुठेतरी त्यांना देखील बुद्धी सुचवं. हे जे मुलांच्या मध्ये असे कृत्य करण्याचा विचार येतात ना, त्यांना बुद्धी देवो देव एवढंच आपण बोलू शकतो. पण बघा, आता नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे तर आपल्याला नवी उमेद आपल्यामध्ये निर्माण करायची आहे. आपल्या जीवनामध्ये जितकं जास्त होईल तितकं आपण सुखी राहण्याचा, पॉझिटिव्ह राहण्याचा विचार करायचा आहे. आणि नवीन वर्ष होते तर नवीन संकल्प बघा, प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारचे संकल्प घेत असतात. कोणी अभ्यासाची सुरुवात करत असतं, कोणी वेळापत्रक बनवत असतं, कोणी वेगवेगळा संकल्प घेतं, कोणी सेवेचा संकल्प घेतं, तर आणि कोणी अन्य कोणता तरी संकल्प घेत असतं. पण त्याचसोबत अजून एक तुम्ही शरीराला अजून एक सुंदर अशी तुम्ही सवय लावून घ्यायची आहे, ते म्हणजे कोणती? बघा, उठताच तुम्हाला मी काही 2 शब्द सांगणार आहे, ते तुम्हाला बोलायचे आहेत. कारण हे शब्द बोलल्यामुळे तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीचा वास होणार आहे व देवदेवतांचा साक्षात तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुम्हाला व तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरती त्यांचा हात राहणार आहे.
आणि असं म्हटलं जात आहे की हे दोन शब्द बोलल्यामुळे हे संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती, जी ऊर्जा आहे ती आपल्याकडे आकर्षित होत असते. आणि सगळ्या ब्रह्मांडाची ऊर्जा तुम्हाला माहित आहे, आपले महाराज ब्रह्मांडाचे नायक, चालक, मालक, पालक सगळे काही आहेत. आणि ब्रह्मांडाची ऊर्जा ज्यावेळेस आपल्याकडे आकर्षित होत असते त्यावेळेस आपला गुरुबळ देखील स्ट्रॉंग होत असतो. आपल्या मनामध्ये, आपल्या घरामध्ये सगळीकडे पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते व आपल्या मनातल्या इच्छा देखील पूर्ण होत असतात. आणि हे दोन शब्द जर तुम्ही रोज तुमच्या अंगाला सवय लावून घेतली आणि रोज तुम्ही ही सवय लावली आणि रोज तुम्ही हे बोलायला सुरुवात केली तर नक्कीच तुमची जी कोणतीही इच्छा असो, मग कोणतीही असो, ती इच्छा 100% पूर्ण होणार म्हणजे होणारच. आता बघा, तुम्हाला सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. भरपूर माझे ताई दादा असे आहेत बिझी शेड्यूल म्हणजे कामाच्यामुळे त्यांना रात्री उशिरापर्यंत जागावं लागतं, त्यामुळे सकाळी लवकर त्यांना उठता येत नाही. पण शक्यतो उठण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त 6 वाजेपर्यंत जरी उठलात तर तुम्ही हे आवर्जून शब्द बोलायचेच आहेत. आता ते शब्द कोणते आहेत बघा, हे ब्रह्ममुहूर्तावर खरं म्हणायला गेलं तर बोलतात. गावी तर सगळेच उठत असतात, पण ज्या कोणी ताई दादा म्हणजे सगळे सकाळी पहाटे उठतात त्यांनी आवर्जून हे दोन शब्द बोलायचे आहेत. कारण सकाळ सकाळी जी तुम्हाला माहित आहे ती पॉझिटिव्हिटी, जी हवेतलं वातावरण आहे, जी शांतता आहे, जो पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, ते सगळं आपल्याला आकर्षित करत असतं. आणि कुठेतरी आपल्या या पृथ्वी तलावावरती ब्रह्मांडाची ऊर्जा असेल, देवी देवतांचा वास असेल, या सकाळच्या पहाटेच्या वेळेमध्ये अत्यंत असतो, खूप असतो, जास्त प्रमाणात असतो, त्यांची शक्ती असेल, ऊर्जा असेल, तर ती आपल्याकडे आकर्षित करायची आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला तुम्ही जिथे झोपता तिथेच उठून बसायचं आहे. लगेच पटकन उठून बसा, उभं राहायचं नाही, उठून बसा, जिथे झोपला आहात तिथेच बसा. पहिल्यांदा तुमचे हे दोन्ही तळहात आहेत, हे दोन्ही तळहात व्यवस्थित चोळायचे आहेत. तुमच्या हाताकडे हे जे हात आहेत, आपले कर आहेत, करमध्ये सरस्वती, तुम्हाला श्लोक माहित असेल, हा या हातांकडे आपल्याला बघायचं आहे आणि फक्त तुम्हाला दोन वाक्य बोलायचे आहे, दुसरं काही देखील करायचं नाहीये. तुम्हाला एवढंच बोलायचं आहे, मी खूप भाग्यशाली आहे, मी खूप भाग्यशाली आहे, I am very very lucky, मी खूप भाग्यशाली आहे, I am very very lucky. हे दोनच शब्द तुम्हाला बोलायचे आहेत. म्हणजे एकदा मराठीत, एकदा इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये तुम्ही देखील बोलू शकता, मैं बहुत भाग्यशाली हूँ. म्हणजे बघा, प्रत्येकाची भाषा जशी असेल तशी तुम्हाला सांगते. हे दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहेत. कोणते? मी खूप भाग्यशाली आहे, एवढंच तुम्हाला बोलायचं आहे. कारण बघा, ज्यावेळेस आपण आपल्या तळहातांकडे बघून हे वाक्य बोलत असतो त्यावेळेस त्या ऊर्जा आपल्याकडे आकर्षित होत असतात. आणि एक प्रकारे बघा पॉझिटिव्हिटी म्हणजे माझं स्वप्न साकार होणार आहे, माझ्या घराचं स्वप्न साकार होणार आहे व माझ्या लग्नाचं स्वप्न साकार होणार आहे, मला संतती प्राप्त होणार आहे, मला आई होण्याचं स्वप्न माझं साकार होणार आहे. अशा पद्धतीने मनामध्ये ते ठेवायचं आणि फक्त तुमच्या तोंडातून एवढंच बोलायचं आहे की मी खूप भाग्यशाली आहे, I am very very lucky. एवढे दोन शब्दच तुम्हाला बोलायचे आहेत. या ज्या वेळेस तुम्ही या शब्दांचा वापर करायला सुरुवात कराल सकाळ सकाळी, तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये त्याचे अत्यंत प्रभावी असे व 100% उपयोगी पडणारे व पॉझिटिव्ह रिझल्ट्स घेऊन येणारे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला रिझल्ट्स बघायला मिळतील. त्यामुळे आवर्जून ही दोन शब्द बोलायला सुरुवात करा. नक्कीच नक्कीच तुमच्या जीवनामध्ये खरंच फरक पडणार आहे. कारण तुम्हाला ब्रह्मांडाचं जे गणित आहे आणि जे तुम्हाला देखील माहित असेल 369 हे गणित जे आहे, ज्यावेळेस तुम्ही युट्यूबला सर्च कराल भरपूर त्याच्यावरती सखोल अभ्यास केलेला आहे सगळ्यांनी. आणि ती ऊर्जा सकाळच्या वेळेस, पहाटेच्या वेळेस 4 4:30च्या दरम्यान, 3:30च्या दरम्यान इतकी प्रखर असते ना, त्यावेळेस ती ऊर्जेच्या वेळेस आपण जर हे दोन शब्द बोललो तर आपली इच्छा 100% पूर्ण होतेच म्हणजे होतेच. त्यामुळे तुम्ही आवर्जून एकदा एकदा ट्राय करून बघा. नवीन वर्ष तुमच्या शरीराला एक प्रकारे चांगली ही सवयच लावून घ्या, ज्यामुळे तुमचे स्वप्न साकार होतील व तुमच्या मार्फत तुमच्या घरातल्यांचे देखील स्वप्न साकार होतील. त्यामुळे आवर्जून आवर्जून नक्कीच तुम्ही हे दोन शब्द बोलायला अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.